चिन्मय कृष्णदास यांच्या सुटकेसाठी तसेच बांगलादेशी हिंदूंच्या रक्षणासाठी भारत सरकारने हस्तक्षेप करावा, हिंदू राष्ट्र समन्वय समितीची हुपरी येथील आंदोलनात मागणी. बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी कायदेशीर मार्गाने आंदोलन करणाऱ्या बांगलादेशातील इस्कॉनचे प्रमुख स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली अन्याय्य अटक करण्यात आली आहे. ही अटक म्हणजे हिंदू अल्पसंख्याकांचे हक्क दडपण्याचा आणखी एक प्रकार आहे. याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. भारत सरकारने तातडीने पावले उचलून चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांची विनाअट सुटका व्हावी आणि हिंदू अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी तेथील सरकारला भाग पाडावे. भारताने बांगलादेशशी असलेले सर्व संबंध तोडावेत आणि प्रसंगी सैनिकी कारवाई करण्यास मागेपुढे पाहू नये, अशी एकमुखी मागणी हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने नऊ डिसेंबर या दिवशी नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, हुपरी येथे करण्यात आलेल्या आंदोलनात करण्यात आली. आंदोलनानंतर हुपरी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत तराळ आणि पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे श्री अजित सुतार, शिवाजी शिंगारे, शिवाजी मोटे, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे नितीन काकडे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सोहम हुपरे, वीर शिवा काशीद प्रतिष्ठानचे निळकंठ माने, चांदी असोसिएशनचे उपाध्यक्ष दिनकरराव ससे, भाजप युवा मोर्चाचे उमाजी तांबे, दुर्गवेद प्रतिष्ठानचे प्रवीण पाटील, हिंदू जनजागृती समितीचे किरण दुशे यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी पट्टणकोडोली, रेंदाळ, तळंदगे, यळगुड येथील विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे प्रतिनिधी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांनी हिंदूवर होणाऱ्या अन्यायाला विरोध करत शांततापूर्ण मार्गाने आपले हक्क मागितले. त्यांच्या अटकेने बांगलादेशातील हिंदूंच्या धर्मस्वातंत्र्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. हिंदूवरील हे अत्याचार रोखले नाही तर त्यांचे लोण भारतात येण्यास वेळ लागणार नाही. म्हणून हिंदूंना भारत सरकारने सरकार कठोर भूमिका आणि निर्णायक पावले उचलण्याची मागणी या प्रसंगी करण्यात आली. हुपरीहून संपादक हुमायून नदाफ.